नमस्कार, मी Vaishali Patil, दर्शना स्वयंसहायता महिला बचत गट, गणेश नगर, बोरगाव मेघे, वर्धा. माझा जो बचत गट आहे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत आहे. माझ्या गटाची स्थापना दोन हजार सात साली स्थापन झाली आणि आमच्या गटातील सर्व महिला अत्यंत गरजू आणि गरीब असल्यामुळे आम्ही त्याच वर्षी गटाला सुरुवात केली आणि उद्योगाला पण सुरुवात केली. दोन हजार आठमध्ये आम्ही पन्नास हजाराचं पहिलं कर्ज घेतलं. त्यामधून वड्या, पापड, कुरड्या, शेवड्या, धापोडे, चिप्स असे पदार्थ बनवत गेलो आणि त्या पदार्थाची डोर टू डोर सेलिंग करत गेलो. त्याच्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळाने आम्हाला मोठे मोठे एक्झिबिशन आहे, जसं दिल्ली, मुंबई, झारखंड, हरियाणा, औरंगाबाद, पुणे या ठिकाणी आम्ही जो तयार केलेला माल आहे त्या मालाची विक्री उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळे आम्हाला ऑर्डर भरपूर येत गेले. त्याच्यानंतर आम्ही दुसरं कर्ज घेतलं, पण एक लाखाचं, तिसरं घेतलं दीड लाखाचं, चौथं घेतलं साडेचार लाखाचं, पाचवं घेतलं साडेसहा लाखाचं, सातवं घेतलं नऊ लाखाचं, असं एकंदरीत आम्ही कर्ज घेऊन आम्हाला हे सगळं कर्ज घेतल्यानंतर प्रोडक्ट तयार करणे, विक्री विक्री करणे, मार्केटमध्ये आउटलेट तयार करणे, प्रदर्शनीमध्ये सहभाग घेणे, हा आमचा लाखो करोडोचा टर्नओव्हर फक्त महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत होऊ शकला. मला समोर नेण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळचे राठोड सर आहेत, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्याच्यानंतर ललिता दारोरकर मॅडम आहे, संगीता भोंगाळे मॅडम आहे, आताच भंडाऱ्याला गेल्या. आणि आता आमचे जे नरेश उगेमुगे सर आहेत त्यांनी तर मला इतकं अप्रतिम सहकार्य केलं की मी याच्यानंतर वर्धेमध्ये मी लंबारोटीचे शॉप टाकलेले आहे. आता वर्धेमध्ये माझे सात लंबारोटीचे शॉप चालू आहे, चंद्रपूरला दोन आहे, आर्वीला एक आहे, हिंगणघाटला एक आहे आणि आता सध्याच माझी मुंबईला येण्याची तयारी आहे आणि तिथे माझे आठ ते दहा आउटलेट मी ओपन करणार आहे. हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जी सी एम आर सी येते त्या सी एम आर सीच्या सगळ्या संयोजिकी आणि महत्त्वाचे आमचे यांनी मला वारंवार त्या इथे जायचं तिथे जायचं असं पूर्ण टीम मिळून मला घडवलेलं आहे. मी त्यांच्या अत्यंत ऋणी आहे. आणि माझा जो हा टप्पा आहे, आता माझ्याकडे दोनशे साठ महिला काम करत आहे आणि या वर्षभरात मला पाचशे महिलांना उद्योग द्यायचा आहे. एवढं बोलते. नमस्कार.